भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील तई ते बोथली हा अवघ्या तीन किलोमीटरचा मार्ग आज मृत्यूचा सापळा ठरलाय. मागील दोन ते तीन वर्षांपासून हा रस्ता अक्षरशः उखडून पडलाय. खोल खड्डे, तुटलेले डांबर आणि चिखलांमुळे या रस्त्यावरून जाणं म्हणजे रोजचा मृत्यूशी सामनाच ठरत आहे. दररोज या मार्गानं शालेय विद्यार्थी, आजारी रुग्ण, शेतकरी आणि सर्वसामान्य जनता प्रवास करतात. पण प्रवास सुरक्षित होण्याऐवजी तो जीवघेणा ठरत आहे. शालेय मुलांचे पालक रोज भीतीने थरथरत मुलांना शाळेत सोडतात. रुग्णवाहिका या रस्त्यावरून गेली की जिवंत रुग्ण पोहोचतो की मृत्यू याची खात्रीच उरत नाही. शेतकरी आणि कामगारांना अक्षरशः जीव मुठीत धरून या रस्त्यावरून जावं लागतं. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी केल्या, पत्र दिली, मागण्या केल्या, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग जणू कुंभकर्णी झोपेतच. अधिकारी, प्रशासन आणि नेते मंडळी नागरिकांच्या आक्रोशाकडे काना डोळा करत आहे. एखादा बळी गेल्यावरच हा रस्ता दुरुस्त होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. दर निवडणुकीत नेते मंडळी या भागात येतात, डंका पिटतात, आश्वासनाचा पाऊस पाडतात आणि मत गोळा करतात. पण निवडणूक संपली की हेच नेते नागरिकांना विसरतात. आश्वासन हवेतच विरतात आणि उरतात फक्त खड्डे व नागरिकांचा संताप. या रस्त्यामुळे झालेल्या दुरावस्थेमुळे आता लोकांचा रोष टोकाला पोहोचलाय. ग्रामस्थांनी इशारा दिलाय की जर तातडीने रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर रस्ता रोक आंदोलन, तीव्र संघर्ष आणि आमरण उपोषण उभारले जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन आणि निवडून दिलेल्या नेत्यांवर असेल. हा प्रश्न केवळ तई बोथली रस्त्याचा नाही, तर लोकांच्या आयुष्याचा आणि सुरक्षिततेचा आहे. नागरिक थेट विचारतात, लोकांचे जीव एवढे स्वस्त आहे का? Garja Maharashtra twenty four news करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
काय परिचय सांगा.
अ, नमस्कार, माझे नाव सौ मनीषा शोषित मिसार. मी ग्रामपंचायत बोथली ते सरपंच आहे.
रस्त्यासंदर्भात काय सांगाल जो तई आणि हा आपल्या तुमच्या गावापर्यंत?
तो रोड बोथली ते तई अ, खूपच खराब झालेला आहे. दोन तीन वर्ष झाले आणि मी जिल्हा परिषदला पण पाठपुरावा केला होता आणि बांधकाम विभागाला पण केला होता.